मित्रांनो नमस्कार. सोलापुरामधील सोलापूर जिल्ह्यातील मध्य विधानसभा मतदारसंघ सध्याला चर्चेचा विषय, कारण खूप मोठी तगडी फाईट होणार. अनेक दिग्गज इथं आपलं राजकीय भवितव्य आज- यामध्ये एक थोडं वेगळी किनार अशी आहे की सोलापुरामध्ये जे काँग्रेसचे उमेदवार आहेत चेतन नरोटे, त्यांच्या फेसबुक वॉल असेल, इंस्टाग्राम असेल किंवा व्हॉट्सअपला असेल, एक वेगळा मेसेज जातोय. हो, मी प्रणिती शिंदेचा वारसदार. त्यासोबत ते म्हणतात की मिल कामगारांचा मुलगा, आणि सांगतात मी चोवीस तास अवेलेबल. हे नेमकं काय आहे? विकासाच्या मुद्द्यावर बोलणारा माणूस शक्यतो कोणावर टीका करत नाही. ह्या काय अँगल आहे हे पाहण्यासाठी आपण आलो आहोत. माझ्यासोबत आहेत चेतन नरोटे. अ, नरोटे साहेब, नेमकं काय सांगाल? आज सध्याला बघतोय मी फेसबुकवर असेल, इंस्टावर असेल, व्हॉट्सअप ग्रुपवर असेल, तुमचे जे समर्थक आहेत मुद्दा घेऊन जात आहेत, काय सांगाल?
नाही, माझ्या समर्थाला माझ्यावर पूर्ण गॅरंटी आहे. मी चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस लोकांच्या सुखात उभत जातो. कधीही रात्री मला लोक कॉल करतात, मी कधीही त्यांना टाळलं नाही. आणि एक मोठी लोकांमध्ये माझ्यावर श्रद्धा आहे. दोन तीन उदाहरण सांगतो. नवे चौकीशी पवार म्हणून आमच्या इथले होते, त्यांचा ॲक्सिडेंट झाला होता. ते प्रभाकर महाराज मंदिरला चालले होते आणि त्या गाडीखाली दोन जण जागेवर खलास झालते आणि मिसेस मात्र त्यांच्या जिवंत होत्या. तर ते पोलीस असताना त्या पोलिसाला ते मिसेस म्हणत होते की नरोटेंना बोलवा, आमच्या मेंबरला बोलवा, आमच्या मेंबरला बोला. तर त्यावेळेस मला पोलीस गेल्यावर म्हणाले, तुम्ही काय आयुष्यात कमवलात, आम्ही पोलीस असून ते आम्हाला नाही, आमच्या मेंबरला बोलवा. जे आमच्या भागात कोणी असलो, ज्या वेळेस माणूस सिरियस असतो, ज्यावेळेस माणूस अडचणीत असतो, त्याला एकच नाव समोर दिसते, ते नरोटे. हे आपण आयुष्यात कमवलेलं आहे.
अ, भाऊ, बघितलं की परवा आपली जी पदयात्रा झाली त्या पदयात्रेला खूप मोठा रिस्पॉन्स मिळाला. अक्षरशः की जत्रेचं स्वरूप आलं होतं. तुम्हीच त्या याच्यामध्ये बोललात की या लाडक्या बहिणी आहेत, माझ्या कुटुंबातल्याच आहेत, ही विकत आणलेली गर्दी नाही आहे. खूप मोठा प्रसाद होता. कसं बघताय या अँगलला?
साहेब, एकोणीसशे सत्त्याण्णवला मी पहिल्यांदा नगरसेवक झालो. त्यावेळेस घराला कुलूप लावून लोक माझ्यासाठी बाहेर पडले होते. तेच सेम परिस्थिती आता झाले की आपल्या भागातला मिल कामगार मुलगा आणि एवढी मोठी आपल्या भागात संधी मिळते आणि इतक्या माझ्या भागात म्हणजे त्या दिवशी लोक घराला कुलूप लावून बाहेर पडले होते. त्यामुळे एवढा मोठा क्राऊड होता. आणि तुम्ही बघताय की ह्या सोलापूर शहरामध्ये आजपर्यंत गेले तीस वर्ष झालं मी कधी पक्ष बदलला नाही. मी एका पक्षात राहिलो, शिंदेसाहेबांचं नेतृत्व मान्य केलं, ताईचं नेतृत्व मान्य केलं आणि एकनिष्ठ असल्यामुळं लोकांमध्ये माझ्याबद्दल एक आस्था आहे. एकतर काम करणारा माणूस आहे. मी सकाळी सातला म्हणजे सातला माझ्या ब रामलाल चौकात, भैया चौकात हजर असतो आणि लोकाला माहीत आहे हा सकाळी इथं असतो, भेटतो. त्यामुळं लोकांवर अफाट म्हणजे लोकांना माहीत आहे की हे इथं येतात आणि कामं करतात. त्यामुळे ते जे तीस वर्ष मी सांभाळलं आहे कधीच कंटाळा केला नाही. जे काम कामाचं गुरु असतंय. त्यामुळं मी शरद पवार साहेब बघा सकाळी सातला हजर असतात, शिंदे साहेब सकाळी आठला हजर असतात, अनेक दिग्गज नेते हे सकाळी सकाळी उठून निम्मं काम संपवतात. त्यामुळे माझ्यापासून मी व्यायामशाळेत व्यायाम करत होतो, मी तालमीत झोपत होतो. ती जी सवय आहे मला, जे पाट थंड पाण्याने आंघोळ करणं, ती सवयच मोडली नाही आणि ती सवय पुढं कंटिन्यू राहिली तीस वर्ष. आणि काम करायचं प्रचंड, रात्री बाराला करा, एकला करा, सकाळी पाच सहाला करा, मी फोन स्वीकारणार. लोक आता तुम्हाला सांगतो, आमच्या इथे एकाने तर रात्री मला दीड दोनला फोन केला गल्लीतनं, रिंग दिला. रिंग दिल्यानंतर मी म्हणलं काय तर झाले भानगड म्हणलं, आणि म्हणलं बोल बाबा अंबादास का फोन केला? नाही आपला मो मोबाईल चालू का बघालो म्हणला. जे एवढं लोक, तरी मी सगळं सहन केलं. काय काय घरचे माझ्यावर कंटाळत होते. रात्री बारा एक दोनला मी जाणार, हॉस्पिटल असेल, इकडं असेल, तिकडं असेल. एक रहीम म्हणून आमच्यात स्वाद हॉटेल आहे त्याचा, त्याच्यावर रात्री हल्ला झाला होता दरोडेखोरांनी, त्याचं सगळं
हो, तो तो एक विषय खूप मोठा गाजला होता.
तो दरोडा पडला आणि सगळं त्याचं घेऊन गेले. तर तो टॉप टू बॉटम रक्ताने भिजला होता. मग माझे दोन लोक गेले, बघितले आणि मला कॉल केले. मी जाऊस तर तो कोमात गेलता. लगेच मी सिव्हिलला माझी सही दिली आणि माझ्या जिम्मेदार मी त्याला अश्विनीला घेऊन गेलो. तो मुलगा पाच दिवस कोमात होता साहेब. सहाव्या दिवशी ज्यावेळेस बघितला तो उघडला डोळे, मला आनंद वाटला. आज ती फॅमिली मला आयुष्यात कधीच विसरू शकत नाही. प्रचंड असं काम असल्यामुळं आणि काँग्रेस पक्ष एकनिष्ठ असल्यामुळं आणि गरिबाची मला जाण आहे. माझ्या भागात सगळ्या मिल कामगाराच्या मिल होत्या, एका वेळेस चार चार पाच पाच मिल चालत होत्या, ते सर्व उद्ध्वस्त झालं. त्यातनंही आम्ही सावरून आज आम्ही या ठिकाणी पायावर उभारलो आणि एका पक्षाचं मला अध्यक्षपद मिळालं आणि एका पद पक्षाचं अध्यक्षपद मिळालं. शिंदे साहेबांनी त्यांनी एक निष्ठ माणसाला या ठिकाणी तिकीट दिलं, हेच आमच्या भागातल्या लोकांना आनंद आहे. आणि तुम्ही बघा आता लोकच टाकून आलेत, समोरचा उमेदवार एक बारला उठणार आहे, दुसरा मुंबईचा आहे, मग हा आपला आपला हक्काचा माणूस आहे आणि आपला माणूस आहे. चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस आपल्याला हजर राहणारा माणूस. हा मुलं यंग मुलं सगळे हे आता टाकू लागले.
काल जेव्हा पदयात्रेमध्ये आम्ही सहभागी झालो होतो, जेव्हा आम्ही तिथली वार्तांकन केलं, तेव्हा एक लक्षात आलं की तुमचे कार्यकर्ते असतील, समर्थक आहेत, एक गोष्ट आवर्जून सांगत होते की आमच्या मेंबरला तीस वर्षाचा अनुभव आहे, प्रशासनावर चांगली पकड आहे, त्यांना प्रत्येक गोष्टीची माहिती आहे. कसं बघताय याकडे?
नाही साहेब, मी काय तीस वर्ष मी इलेक्शनला समोर गेलो, मी इलेक्शन म्हणून कधी गेलोच नाही. इलेक्शन चांगले आहेत, मी लोकांना सुखादुखात आहे, त्यामुळं मला लोक स्वीकारतात. गेले पंचवीस तीस वर्ष निवडून देणं साधं नाही आहे. आणि प्रशासन तर माझ्यावर एवढा आनंद असतंय, आपला त्रास कोणाला नाही.
त्यामुळं अनेक अधिकारी आहेत, फक्त कॉल केलं भाऊ आपलं म्हणलं की कामच होत आहे. आणि आमच्या भागातले लोक आजपर्यंत कधीही जन्म दाखला नोंदणी करायला महापालिका गेले आहेत. माझे दोन माणसं आहेत काम करणारे, कधीही मृत्यू दाखला देखील काढायला कोण गेलं नाही, माझेच माणसं आणून देतात. आमच्या भागामध्ये लोकांना एवढी सुविधा दिली आहे, त्यामुळे लोकांनी तुम्हाला सांगतो आता काय लोक पुण्याला आहेत, काय लोक हैदराबादला आहेत, काय लोक बाहेरगावी गेले, त्यांचे आई वडील येत आहेत, पण त्यांना गॅरंटी आहे भाऊ इथं आहे, माझ्या आईवडिलाला बघणार आहे. त्यामुळे आमच्याकडं जे आहे काय झालं की दोन मिनिटात आमच्याकडे सेवा चालू असते आणि इतकं खात्रीने करतात. तुम्हाला सांगतो, आता तुम्हाला परवा सांगतो, एक डिलिव्हरीसाठी मी माझ्या आईला सांगितलं, अगं ते तुझा, आणि माझ्या आईने नेऊन ॲडमिट केलं आणि डिलिव्हरी करून घेतली. एवढा प्रचंड आमच्या घराण्यावर, माझ्या आईवर, माझ्या मिसेसवर आमच्या भागात विश्वास आहे. लोक आम्हाला घरातल्यासारखं ह्या ठिकाणी रिस्पेक्ट करतात. कधीच असं जातीय समीकरण मांडलं नाही. माझे तर पाच टर्न उस्मान पौलान सय्यद प्रचार प्रमुख आहेत आणि इतकं घरोबा आहे सगळ्यांचा, कधी हिंदू मुस्लिम आम्ही आयुष्यात केलं नाही.
नाही, हाच हाच मुद्दा घेऊन बोलायचा आहे की आता मध्यची जी निवडणूक होणार आहे ते हिंदू मुस्लिम वाद असेल, जात थोडं धर्माकडे ओढली जाते असं वाटतं, कारण गेल्या दोन टर्म्स आपण तीन टर्म्स आपण बघतोय. कसं बघता या नजरेकडे?
तिन्ही टर्नचा अनुभव तुम्हाला बघितलात की सेक्युलर पक्ष काँग्रेस पक्ष इथं आलेला आहे. ह्यांना इलेक्शन आले की जात पात आठवते, इलेक्शन गेली की विषय संपला, इलेक्शन गेलं तर पै तईच या ठिकाणी काम करते. आपण बघा, तई गरिबांना गोळ्या देते, तई गरिबांना डबे देते, तई ह्या ठिकाणी लोकांना सुखात दोघं जाते. हे जी लोक आहेत ना, हे स्वार्थासाठी एकत्र आलेले आहेत. एम I am पक्ष जे आहे ते ठराविक अंतरावर जाऊन त्यांचे मतं थांबणार आहेत. <clears throat> आता जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत ते आयुष्यभर काँग्रेसमध्येच होते की आता नवीन त्यांनी काय तर मी हिंदुत्व नाचायला आहेत, लोक स्वीकारत नाहीत साहेब. हे ढोंगी हिंदुत्व आहे, स्वतःची पोळी भाजून घेण्यासाठी हिंदुत्व आहे. एखाद्या समाजाला टार्गेट करून शिव्या देणं हे लोकांना पटत नाही साहेब. त्यामुळे हे फेल जाणार आहे. ह्या ठिकाणी विकास ताईचं जे काम आहे, जे पंधरा वर्षामध्ये काम केलंय तिथपर्यंत कोणीच पोहोचू शकत नाही. मी गॅरंटी सांगतो, हे बारा दिवसात पोहोचू नाहीत. इथं विकास आणि ताई आणि सेक्युलर पक्षाला आणि मिल कामगारच्या मुलाला ह्या ठिकाणी लोक मतं देणार आहेत.
अतिशय महत्त्वाचा मुद्दा चेतन नरोटे यांनी सांगितलेला आहे. एक संयमी पद्धतीनं, एक संवेदनशील पद्धतीनं एक उमेदवार कशा पद्धतीने आपलं मत मांडतो हे आत्ता पाहायला मिळालं. कोणावरही आपली आग पाखड न करता, टीका ताशेरे न ओढता मी विकासाच्या बाजूने आहे, ताईंचा म्हणजे प्रणिती शिंदे यांनी केलेल्या विकासाच्या कामावर आम्ही जातो आहोत, अशा पद्धतीने मत मांडलं आहे. मतदार राजा हे राजकीय भवितव्य ठरवताना नेमकी कोणती भूमिका घेणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. मी महेश हणमे, M H तेरा न्यूज, सोलापूर.